नमस्कार, मी विकास लवांडे, Satyagrahi या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक मी स्वागत करतो. आज अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, काल गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. गणेशोत्सवानिमित्त मी सर्व भारतीय नागरिकांना, सर्व गणेश भक्तांना मनोभावे मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. गणरायाला मी प्रार्थना करतो की महाराष्ट्रापुढचा आणि या देशापुढची जी काही विघ्न आहेत, जी काही संकट आहेत, तर विघ्नहर्ता म्हणून गणपती बाप्पाला मी प्रार्थना करतो, ही महाराष्ट्रापुढची भयानक अशी जी विघ्न आहेत ती विघ्न टाळण्यासाठी शक्ती द्यावी, तशा प्रकारची सरकारलाही सद्बुद्धी द्यावी अशी मी प्रार्थनाही सुरुवातीलाच करतो. मी आज आपल्याशी बोलणार आहे ते आरक्षण, मराठा, ओबीसी आणि सरकार या अनुषंगाने मी काही वास्तव आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. गेल्या दोन तीन वर्षापासून मनोज जरांगे यांचं मराठा आरक्षणासाठीचं आंदोलन सुरू आहे. त्यांची मागणी आहे की सरसकट मराठ्यांना सगळे सोयऱ्यांसहित कुणबी प्रमाणपत्र मिळावीत आणि ओबीसी मधूनच आरक्षण मिळावं. जे प्रचलित ओबीसी आरक्षण आहे त्या प्रचलित ओबीसी आरक्षणामधून मराठ्यांना सरसकट सगळ्या सोयऱ्यांना, आईच्या आणि वडिलांच्या नात्यातली सर्वांना मिळावी अशी त्यांची मागणी आहे. हे आरक्षण जर ओबीसी म्हणून मिळालंच, मिळेल का नाही ह्यात खूप मोठी शंका आहे. भावनिक चर्चा करायला काय आपल्याला कोणाचं काही जात नाही, परंतु कायद्याच्या कसोटीवर जर आपण बोलायचं ठरवलं तर हा विषय खूप क्रिटिकल आहे, अवघड आहे. कारण गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये अगदी सगळी मंडल आयोगापासून किंवा त्याच्या आधीच्या आयोगापासून, काकासाहेब कालेलकर आयोगापासून जर पाहिलं तर मराठा आणि कुणबी एकच आहेत असा कोणत्याही आयोगाने निष्कर्ष काढलेला नाही. त्याचबरोबर आरक्षण देण्यासाठी भारतीय राज्यघटनेच्या कलम जे काय चौदा आणि पंधरा आहे त्यानुसार जर एखाद्याला मागास ठरवायचा असेल तर त्या घटकाला त्याचं शैक्षणिक मागासलेपण, त्याचं आर्थिक मागासलेपण आणि सामाजिक मागासलेपण सिद्ध करावं लागतं. मराठ्यांचं गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये वारंवार अहवाल झाले, आयोग झाले, परंतु त्याच्यामध्ये शैक्षणिक आर्थिक मागासलेपण सिद्ध झालेलं आहे वेळोवेळी, परंतु सामाजिक मागासलेपण आजपर्यंत सिद्ध झालेलं नाही. त्याचबरोबर मंडल आयोगाच्या शिफारशी जेव्हा महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेबांनी लागू केल्या प्रथम, त्या मंडल आयोगाच्या शिफारशीमध्ये कुणबी ही जात त्याच्यामध्ये घेतलेलीच आहे ओबीसी प्रवर्गामध्ये. त्यामुळे कुणबी या जातीला कुणबी या ओबीसी या प्रवर्गामध्ये आरक्षण चौऱ्याण्णव पासून मिळते. त्याच्यामध्ये मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा या यांना सुद्धा सर्टिफिकेट दोन हजार चार पासून सुधारित जी आर काढल्यानंतर दोन हजार चार पासून मिळत आहेत. त्याच्यामध्ये लाखो लोकांना मराठा कुणबी किंवा कुणबीची सर्टिफिकेट मिळालेली आहेत. अपवाद त्याच्यामध्ये मराठवाड्यातल्या काही चार पाच जिल्ह्यातल्या लोकांचा आहे.
मला फार इतिहासात बोलायचं नाहीये, पण आजच्या कंडिशनला जर बोलायचं म्हटलं तर महाराष्ट्र सरकारने हे गोंगडं भिजत ठेवलेले जाणीवपूर्वक, विशेषतः भारतीय जनता पार्टीने. ओबीसी आणि मराठा यांचा वाद लागल्याशिवाय भारतीय जनता पार्टीचं राजकारण शिजत नाही अशी वस्तुस्थिती आहे. आपल्याला आठवत असेल की देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांची तिघांची मिळून एकत्र पत्रकार परिषद एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना होत असताना पत्रकारांच्या समोर जग जाहीरपणे तो व्हिडिओ आजही असेल, आपण काय बोलून मोकळं व्हायचं असं त्याच्यामध्ये विधान केलं गेलं. या संबंधाने जर आपण विचार केला तर वारंवार मराठ्यांची फसवणूक केलेली आहे. जरांगे पाटील आता जेव्हा मुंबईला निघालेले आहेत आज आंदोलनासाठी, आंतरवाली सराटीपासून कालपासून चाललेलं आहे, लाखोंचा जनसमुदाय तिकडे निघालेला आहे. सरकार गेल्या काही महिने काय करत होतं नेमकं? वाटाघाटी करायला सरकारला वेळ नव्हता का मागचे काही महिने? परंतु विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुका तोंडासमोर ठेवून मागच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जर असाच मोर्चा जेव्हा निघाला होता वाशीमध्ये अडवला गेला नवी मुंबईमध्ये, आणि त्या मोर्चाला अधिसूचना काढून तो मोर्चा माघारी पाठवला आणि एकनाथ शिंदेने सत्कार स्वीकारला. महाराष्ट्रभर मराठ्यांनी आनंद उत्सव साजरा केला, गुलाल उधळला, फटाके वाजवले. दोन दिवस जरांगे पाटील सुद्धा खुश होते. पण दोन दिवसानंतर जेव्हा ती अधिसूचना फसवी आहे असं कळालं, त्या सगळे सोयऱ्यांना आरक्षण देण्याच्या संदर्भातलं जे काही पत्रक काढलं गेलं ते किती फसवं होतं हे नंतरच्या काळात जरांगे पाटलांना कळालं. देवेंद्र फडणवीसांनी मात्र याच्यामध्ये सातत्याने खेळी खेळल्या. ओबीसीतल्या काही नेत्यांना जागं करायचं, जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायला लावायचं, जरांगे पाटलांनी सुद्धा ओबीसीच्या त्या दोन चार नेत्यांना टार्गेट करून बोलत राहायचं. हा कलगी तोरा सातत्याने राहिला आणि याच्यात महाराष्ट्राचं प्रचंड मोठं नुकसान होत आहे आणि झालेलं आहे. मागच्या काही दोन तीन वर्षातलं जर आपण वस्तुस्थिती या महाराष्ट्रातली पाहिली तर मराठा आणि ओबीसी हे फार मोठं सामाजिक दरी निर्माण झालेली आहे. एकमेकाकडे संशयाने पाहिले जात आहेत. लोक एकमेकाला आडनाव विचारू लागली, आडनावाच्या मागे कोणती जात दडलेली हे शोधायला लागले. काय परिणाम झाले? मराठ्यांना आरक्षणाच्या बरोबर जरांगे पाटलांना माझी विनंती आहे, तुमच्या मागे एवढा मराठा समाज फार मोठ्या विश्वासाने येतोय, पळतोय. जरांगे पाटील शेतकरी हा ओबीसी पण आहे, शेतकरी मराठा आहे, शेतकरी मुसलमान सुद्धा आहेत, शेतकरी एस सी आणि एस टी सुद्धा आहेत. सगळ्या जातीच्या प्रवर्गामध्ये जर शेतकरी ही जात आहे तर शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नावर जरांगे पाटील कधीतरी बोला, बाजार भावावर बोला, शेतीच्या प्रश्नावर बोला, पण तुम्ही बोलत नाहीत. बेरोजगारीवर बोलायला पाहिजे जरांगे पाटील, तुम्ही बोलत नाहीत. का बोलत नाही हा मोठा प्रश्न आहे. कारण सरकारी नोकऱ्यामध्ये जरी आरक्षण आता मिळालं तरी हार्डली दोन टक्के लोकांना नोकऱ्या मिळतील, कारण सरकारी नोकऱ्याच उपलब्ध नाहीये. कंत्राट पद्धतीने नोकऱ्या तिकडे सरकार आता करायला लागले, पण त्या कंत्राटी पद्धतीवर तुम्ही बोलत नाही. खाजगी क्षेत्रातल्या नोकऱ्यांचं काय करणार आहात तुम्ही? नव्वद पंच्याण्णव टक्के नोकऱ्या ह्या खाजगी क्षेत्रात आहेत.
तिथलं काय करायचं? तिथं आरक्षण नाहीये. त्यामुळे मराठ्यांचे खरे प्रश्न, ओबीसीचे खरे प्रश्न हे शेतीशी संबंधित आहेत. शेतकरी आत्महत्या करतोय, आठ दहा शेतकरी रोज आत्महत्या करतायत. जरांगे पाटील त्याच्यावर बोला ना तुम्ही. ओबीसीच्या नेत्यांना मी विनंती करतो, लक्ष्मण हाके असेल, पडळकर असेल, भुजबळ असतील, जे कोणी स्वयंघोषित स्वतःला ओबीसी नेते म्हणवतात, बोला जरा, बोला कधीतरी. पण तुम्ही बोलत नाहीत ज्वलंत प्रश्नावर. शिक्षण महाग झाले त्याच्यावर तुम्ही बोलत नाहीत. आरोग्य सेवा नीट मिळत नाही त्याच्यावर तुम्ही बोलत नाहीत. जगण्याच्या प्रश्नावर, पोटापाण्याच्या प्रश्नावर, शिक्षणाच्या प्रश्नावर, आरोग्याच्या प्रश्नावर एकही जातीचा नेता बोलत नाही. या सर्व जातीच्या नेत्यांचा मी निषेध करतो. जरांगे पाटील जगण्याच्या ज्वलंत प्रश्नावर सुद्धा भाष्य करा. आणि एकनाथ शिंदेचं कौतुक करताना तुम्ही काल मी ऐकलं, एकनाथ शिंदेचं तुम्ही ज्या पद्धतीने कौतुक करताय त्या पद्धतीने त्यांना जाब पण विचारा की तुम्ही खोटं आश्वासन नवी मुंबईमध्ये मागच्या वेळेस मोर्चा काढला तेव्हा का दिलं होतं? शिंदे समितीचा अहवाल यायलासाठी अजूनपर्यंत वेळ मिळाला नाही. आता त्या शिंदे समितीला पुन्हा सहा महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे. तुम्हाला आरक्षण मिळणार आहे का खरंच? मराठ्यांना, सरसकट मराठ्यांना सगळ्या सोयऱ्यांसहित ओबीसी मधून आरक्षण मिळणं फार दुरापास्त आहे. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार खोटं बोलतायत. निवडणुका तोंडासमोर ठेवून खोटी आश्वासनं देत आहेत. जरांगे पाटील, तुम्हाला हे राजकारण कळत नाहीये का? तुम्ही जे बेताल वक्तव्य करणाऱ्या भाजपाच्या लोकांना किंवा ओबीसीच्या नेत्यांना ज्या पद्धतीने उत्तर देत आहे त्या पद्धतीने तुम्ही या सगळ्या गोष्टींचा सुद्धा विचार करून सरकारला बोललं पाहिजे. पण तुम्ही बोलत नाही. केवळ भावनिक बोलून नाही प्रश्न सुटणार. हा प्रश्न केंद्राच्या अखत्यारीत येतो. जोपर्यंत नवव्या सूचीमध्ये आपण याचा समावेश करणार नाही तमिळनाडू प्रमाणे आणि पन्नास टक्क्याच्या वरची मर्यादा आपण वाढवून घेणार नाही तोपर्यंत हे आरक्षण कुठलंही कोर्टात टिकणार नाही. कुणबी आरक्षण मिळेल, मराठा कुणबी कुणबी मराठा दोन हजार चार पासून मिळतच आहे. पण जे मराठा म्हणून आरक्षण द्यायचे, भारतीय जनता पार्टीचा एक प्रवक्ता परवाच्या एका चॅनलवर चव्हाण नावाचा प्रवक्ता डायरेक्ट म्हणालाय की आम्ही शहाण्णव कोळी मराठा आहे, मराठा ही आमची अस्मिता आहे, आम्हाला कुणबी व्हायचं नाही. ही भारतीय जनता पार्टीची भूमिका प्रवक्त्यांनी मांडली काल. जरांगे पाटील त्याच्यावर तुम्ही काय बोलला नाही. भारतीय जनता पार्टीची खेळी, एकनाथ शिंदेची खेळी, अजित पवारांची खेळी सुज्ञ लोकांना कळते, राजकीय जाणकारांना कळते. जरांगे पाटील, इतकी मोठी शक्ती तुमच्या पाठीशी मराठा समाजाची उभी आहे, एका जातीचे लीडर तुम्ही होत आहात, झालेला आहात, पण एक कोर्टात टिकणार आरक्षण तुमच्या पदरात पडणार आहे का याचा विचार करा कधीतरी. मन की बात करणाऱ्या नरेंद्र मोदींना कधीतरी याच्यावर प्रश्न विचारा. हा प्रश्न भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा महाराष्ट्रात आलेलं असताना ते सरकार राज्याचं हा विषय केंद्रात का नेत नाही? केंद्रीय मागासवर्ग आयोगाकडे याचं काय होणार आहे? कारण ह्या आरक्षणामध्ये केंद्राची तरतूद होणार नाही. केंद्रीय नोकऱ्यामध्ये आरक्षण नकोय का मराठ्यांना?
त्यामुळं संसदेत कायदा करावा लागेल, पन्नास टक्क्याची मर्यादा उठवावी लागेल आणि कोर्टात टिकणारं आरक्षण तेव्हाच मिळणार आहे जोपर्यंत संसदेत कायदा होत नाही, नव्या परिशिष्टामध्ये त्याचा समावेश केला जात नाही तोपर्यंत आरक्षण मिळणार नाही. मराठा आणि कुणबी एक आहेत हे अजून कोणत्याही आयोगाने सिद्ध केलेलं नाही. जरांगे पाटील तुम्ही भावनिक बोलून सरकार मात्र खोट्या थापा देऊन तुम्ही हे सगळं समाजामध्ये जे काय चाललंय ही फसवाफसवी आहे. हे फसवाफसवी सामान्य मराठ्यांना, सर्वसामान्य कुटुंबातल्या कष्टकरी मराठ्यांना जे आर्थिक प्रश्न भेडसावत आहेत त्या आर्थिक प्रश्नावर बोललं पाहिजे. आज सहकारी संस्था, मी माझं उदाहरण देतो पुणे जिल्ह्यातलं, पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकरी माल घेऊन येतात, ते ओबीसी आहेत, एस सी एस टी आहेत, मराठा आहेत. त्या शेतकऱ्यांना लुटणारे कोण आहेत? साखर कारखाना थेऊरचा सहाशे सातशे कोटीची जमीन दोनशे एकतीस कोटीमध्ये घशात घालायचा शासनाने निर्णय घेतला काल. मराठ्यांच्या संस्था आहेत, मराठ्यांच्या ताब्यात आहेत, त्याच्यावर का बोलायचं नाही? त्याच्यात ओबीसी भरडला जाणार आहे, मराठा भरडला जाणार आहे, एस सी एस टी सुद्धा भरडले जाणार आहेत. संविधान पायदळी तोडलं जातंय, जनसुरक्षा विधेयकासारखा कायदा येतोय. हे सगळे विषय जे आहेत लोकशाही धोक्यात आलेली आहे. वोट चोरी या ठिकाणी होते आहे, मतदानाची चोरी होते आहे. निवडणूक आयोगाच्या मनमानी पद्धतीने नियुक्त व्हायला लागला, त्याचा कायदा बदलला गेला. संसदेमध्ये आता मुख्यमंत्री तीस दिवस जर अटक असेल तर त्याचं मुख्यमंत्रीपद जाणार असा कायदा येतोय. हे सगळे कायदे बेकायदा पायदळी तोडून हे जे काय आसुरी बहुमत मिळालेलं सरकार आहे भारतीय जनता पार्टीचं, याला हा जाब कधी विचारणार आहात? राज्य सरकारच्या आरक्षणाचा हा विषय राहिलेला नाही, राज्य सरकारच्या हातात याच्यात काहीही नाही. हे मला सामान्य मराठ्यांना समजून सांगायचंय. ओबीसींना भीती दाखवायची आणि ओबीसींना सांगायचं तुम्ही खतरे में हे, आणि मराठ्यांनी मराठ्यांना सांगायचं मराठा खतरे में, मराठा खतरे में नाही, ओबीसी खतरे खतरे में नाही, ना हिंदू खतरे में ना मुस्लिम खतरे में, सिर्फ इंसान खतरे में है. शेतकरी खतरे में आहे, महिला खतरे में आहेत. महिला सुरक्षित नाही, शेतकरी सुरक्षित नाही, त्याच्यावर बोललं पाहिजे. हे जातीचे लीडर मात्र जगण्याच्या प्रश्नावर बोलत नाही याची मला खंत वाटते. एकनाथ शिंदे, तुम्ही ज्या थापा मारल्या दोन वर्ष जरांगे पाटलांना, त्या सिद्ध करा, तुमची जबाबदारी, पळ काढू नका. देवेंद्र फडणवीस, तुम्ही थापा मारून याच्या आधीची दिलेली दहा वर्षातली आश्वासनं पाळा. हा विषय केंद्राच्या अखत्यारीत आहे, तुमच्या अखत्यारीत नाही. दिशाभूल करू नका. निवडणुका डोळ्यापुढे ठेवून मराठा ओबीसी वाद लावून या महाराष्ट्राचं वाटोळं या महायुतीने आणि या सगळ्या जातीच्या नेत्यांनी केलेला आहे, हा माझा स्पष्ट आरोप आहे. हा जर पटला असेल तुम्हाला तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचवायला माझी मदत करा. Satyagrahi हे युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा. आपलं मत जरूर व्हिडिओ खालच्या कॉमेंटमध्ये व्यक्त करा. धन्यवाद. पुन्हा बोलायला येईलच.